नवीन वर्षाचं स्वागत आम्ही दारू पिऊनच करणार. दारू पिल्यानंतर आम्ही गाडी देखील चालवणार आणि गाडी चालवल्यानंतर पोलीस आम्हाला पकडणार हे माहिती असून देखील अशाच पद्धतीने नवीन वर्षाचं स्वागत दारू पिऊन तर्र होऊन आणि त्यानंतर चक्क वाहन चालवून करणाऱ्यांना ठाणे पोलिसांनी चांगला दणका दिला आहे. दारू पिऊन ड्रंक अँड ड्राईव्ह करणाऱ्या तीनशे सत्याहत्तर जणांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. यानंतर देखील या महाभागांचे डोळे उघडतील अशी आशा करायला हरकत नाही. गेल्या महिनाभरामध्ये तेराशे स सव्वीस जणांवर आता पोलिसांनी कारवाई केली आहे, तर कालच्या कारवाईमध्ये तीनशे सत्याहत्तर वाहनं जप्त करण्यात आली आहेत. वाहतूक विभागाकडनं या संदर्भात मोठ्या प्रमाणात जाणीव जागृती करण्यात आली होती. मात्र त्यानंतर देखील अनेक तळीराम हे अशा पद्धतीने दारू पिऊन गाडी चालवतच राहिले. त्यांच्यावर आता कारवाई करण्यात आली आहे. ठाणे नगर पोलीस ठाण्यामध्ये सतरा जणांवर, नौपाडा पोलीस ठाण्यात पंधरा, कळवा सोळा, मुंब्रा सव्वीस, कोपरी सहा, वागळे इस्टेट वीस आणि कापूरबावडी अठरा, तर कासारवडवली परिसरामध्ये सत्तावीस जणांवर कारवाई करण्यात आली आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.